आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. ST महामंडळाने घेतलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक या अभियानांतर्गत ब वर्गामध्ये महाराष्ट्र राज्यातील भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील बसस्थानकाचा राज्यात प्रथम क्रमांक आलेला आहे. अहोरात्र काम करणारे चालक, वाहक, सफाई कर्मचारी, टेक्निशियन, संबंधित अधिकारी वर्ग यांच्या कष्टामुळे 25 लाखाचे बक्षीस देण्यात आले आहे. साकोली तालुक्यातील बसस्थानकाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सर्वात जास्त बसेस खेडेगावी चालतात, तसेच येथून लांब पल्ल्याच्या सुद्धा बसेस चालतात. परंतु या बसस्थानकामधील प्रत्येक बस साफ व सुंदर दिसेल आणि बसेसला रस्त्यामध्ये बिघाड येणार नाही याची जाणीवपूर्वक दक्षता घेतली जाते. तसेच बसस्थानकामध्ये घाणीचे साम्राज्य दिसून येत नाही.
नमस्कार, मी आगार सचिन आगरकर, आगार व्यवस्थापक साकोली. स्वच्छ सुंदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या अभियानाअंतर्गत मागील एक वर्षापासून सर्वेक्षण अभियान चालू होता. त्या अभियानामध्ये आपल्या साकोली आगाराला ब वर्गातून महाराष्ट्रात अव्वल क्रमांकाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. त्या बक्षिसामध्ये आपल्याला 25 लाख रुपये बक्षीस जाहीर करण्यात आले, माननीय मुख्यमंत्रीजी यांच्याकडून जाहीर करण्यात आलेले आहे. स्वच्छतेसाठी आपल्या साकोली आगारात बसस्थानक परिसर स्वच्छ ठेवणे, रंगरंगोटी, झाडं लावणे, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था करणे, स्वच्छ सुंदर बाथरूम, त्यानंतर आगारात पाण्याची व्यवस्था असणे, या सर्व सर्वेक्षणाच्या बाबी होत्या. त्यामध्ये आपल्या आगारात पूर्ण केल्यामुळे आपल्या आगाराचा संपूर्ण महाराष्ट्रात साकोली आगाराचा पहिला क्रमांक आलेला आहे. यासाठी दिवसरात्र काम करणारे साकोली आगाराचे चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी आणि प्रशासकीय कर्मचारी यांचाही सुद्धा एक महत्त्वाचा वाटा आणि महत्त्वाची भूमिका असल्यामुळे आज आम्ही साकोली आगाराला बक्षीस मिळवून देण्यासाठी आम्हाला यश आलेलं आहे आणि भविष्यात अशीच आम्ही कामगिरी करून महाराष्ट्रात आम्ही अव्वल क्रमांकावर राहू, हीच आमची अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.